हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर इथं सकाळची पूजा, देवपूजा चालू होती, जे की खूप दिवस झाले तुमच्याबरोबर मी शेअर केली नव्हती. तर चला म्हटलं आज शेअर करावी. आणि तुम्हाला जे कलशाला जो मी नारळ लावलेला तो सुद्धा खूप मोठं झाड असं झालेलं आहे. आता मी बदलणार आहे, ते आता झाड झाले ते गावाला देणार, शेतात वगैरे लावतील आणि मग दुसरा नारळ कलश म्हणून पूजणार आहे. तर चला आज काय काय होते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आज संध्याकाळी गावी जायचं होतं, मी तुम्हाला म्हटलेलंच, सासरे मी गेले नाही आणि आता सासरे कार्यक्रम वगैरे आहे, तर देवाला वगैरे जाण्यासाठी आज जाणार होतो आम्ही. तर ते सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर केले, तर प्लीज कंटिन्यू करा. तर आता छान अशी पूजा आवरून घेतलेली आहे आणि मन असं प्रसन्न झालेलं आहे. तर बघितलंच असेल, झाड म्हणजे नारळाचं झाड, कलशचं नारळ केवढा मोठा झाड झालेलं आहे, सॉरी. तर मस्त असं वाटतंय आणि मला ते आता नारळ चेंजसुद्धा करू वाटत नाही, एवढं छान वाटते. पण आता ते उगवलं आहे म्हटल्यावर दुसरा मला कलश म्हणून पूजावं लागेल, त्यासाठी मी ते चेंज करणार आहे. बघूया आता गावी जाताना चेंज करेल किंवा मग अमावस्या पौर्णिमेला ह्या दिवशी मी चेंज करेल, कारण कलश चेंज करायचं म्हटलं नारळ की अमावस्या पौर्णिमेला करावा लागतो. तर चला झालेली आहे पूजा आणि छान अशी रांगोळीसुद्धा काढली. बाकीचं सर्व घरातलं काम झाले, फक्त पूजा राहिलेली ते सुद्धा आवरून घेतली. तर मग सर्व काम झाल्यानंतर कपडे सुकायला टाकायची राहिलेली आणि आज संध्याकाळी गावी जायचं म्हणून. आणि आता कसं पावसाळ्याचं वातावरण होतं आहे, ढगाळ वातावरण, त्यामुळे कपडे वगैरे लवकर सुकत नाहीत. तर म्हटलं त्यासाठी म्हटलं टेरेसवरच कपडे सुकायला टाकावी, जेणेकरून चांगली सुकतीलसुद्धा जाईपर्यंत व्यवस्थित अशी. आणि नंतर कसं होतं, नाही सुकली की मग गॅलरीत वगैरे टाकावी लागतात ग्रिलमध्ये, मग ते परत वारं वगैरे जास्त आलं की खाली पडतात. आणि ह्यावेळेस मी 2-3 दिवस जास्तच राहणार होते, त्यामुळे म्हटलं नकोच, एकदाच सुकून आपलं कपाटात ठेवलेली बरी. तर सर्व कपडे आता व्यवस्थित असे सुकायला ठेवते आणि छान असं वातावरण झाले.
तर गोदडीसुद्धा मी सकाळी धुतलेली, आता नाही म्हटलं तर सुकत आली, थोडीशी ओली होती कडेने आणि मी कपडे धुवायच्या आधीच म्हटलं धुवून घेतली कारण सुकणार नाही. आणि ही गोदडी गावाकडून घेऊन जायचं होतं कारण कार्यक्रमाच्या वेळेस पाहुणे वगैरे आले की मग हातराय पांघराय कमी पडतं त्यासाठी. आणि ही म्हणजे खूप दिवस झाले गोदडी अशीच बेडमध्ये ठेवलेली, त्यामुळे त्याचा वापरण्यात नव्हती, म्हणून म्हटलं एकदा धुवून घ्यावी जेणेकरून कुबट वगैरे वास येत नाही. तर अशा पद्धतीने कपडे वगैरे सुकाय टाकलेत. कपडे काही एवढी नव्हती, डेलीची होती आणि टावेल सर्वांचे धुतले. तर नंतर मग घरातलं सर्व काम झाल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि आता बॅग भरायला घेतलेली आहे. आता सासरी जायचं म्हटल्यावर मी साडीच घालते सासरी गेल्यानंतर, ड्रेस वगैरे नाही घालत, फक्त जाताना येताना घालते. बाकी तिथं गेलं की साडी नेसते कारण मला तिथं साडीच नेसायला छान वाटतं. तर अन्वीचं चाललेलं मम्मी माझे पण कपडे भरायचेत. मी तिला म्हणत होती आधी माझी भरू दे बॅग आणि नंतर मग तुझी भरावी. तर मुलांचं काय एकदा घाई म्हणजे घाईच, तर तिची कपडे ती काढत होती आणि मला जे साड्या पाहिजे होत्या, गावाकडे कसं गेलं की सिंपल अशा साड्या बऱ्या वाटतात, कार्यक्रम वगैरे सोडला तर असे साध्या साड्या डेली घातल्या जातात, त्यासाठी साड्या काढत होती एकदम सिंपल अशा आणि त्याचे ब्लाऊज वगैरे व्यवस्थित असं. तर कालच्या व्हिडिओखाली ताईंच्या कमेंट आले की ताई तू डेली व्हिडिओ टाकत जा, आम्हाला करमत नाही, आम्हाला सवय लागले. तर ह्या कमेंट वाचून खरंच खूप छान वाटलं की बघा ना, आपण ना एक दिवस व्हिडिओ टाकला तर वाट बघत बसतेत, कोणीतरी आपलं वाट बघत बसतं. खरंच खूप छान वाटलं ताईंनो. पण थोडे दिवस थांबा, रुटीन बसेपर्यंत असंच एक दिसाड व्हिडिओ येतील. कारण काय होते माहिती आहे का, ह्या 8-15 दिवसासारखं गावी वगैरे जाणं होते आणि जरी मी व्हिडिओ शूट केला तर तो एडिट वगैरे करेन मी, कसा पण करेन एडिट, पण अपलोड होतच नाही गावाकडे गेल्या आणि रेंजचा खूप प्रॉब्लेम असतो. साधं म्हणजे गावाकडं नेटच कसलं चालत नाही, मग त्यामुळे असं वाटतं व्हिडिओ आता ही व्हिडिओ मी गावावरून आल्यानंतर व्हिडिओ हे केला आहे, म्हणजे एडिटिंग करून अपलोड केला आहे, कारण गावाकडं नेटचा खूप प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तसं होते. मग म्हटलं जाऊ द्या, आता एकदा स्कूल वगैरे चालू झाली की मग कुठं जाणं येणं होतच नाही, मग तेव्हा डेली व्हिडिओ अपलोड करेन, तोपर्यंत नाही. तर तुम्ही एवढं छान मला प्रेम देता, एवढा छान प्रतिसाद देता, त्याबद्दल thank you so much. तर इथं दोन काही शर्ट होते ते म्हटले प्रेस करून घ्यावं, जास्त करून मी बाहेरच प्रेस करायला देते, पण आता दोनच होते, म्हटलं दोनसाठी आता कुठं ये जा करावी, म्हणून म्हटलं चला आता घरीच प्रेस करून घ्यावी. तर मी गेल्या वेळेस गेलते ना वॉटर पार्कला, तेव्हा मी म्हटलेलं चेहरा खूप खराब झाला आहे आणि तुम्हाला आतासुद्धा चेहरा माझ्या दिसत असेल, लांबून एवढं दिसत नाही पण जवळून एकदम असे घामोळ्या कशा येतात उन्हाळ्यात, तसं चेहऱ्यावरती झालेलं आहे. कधीसुद्धा झालं नव्हतं, पण ह्यावेळेस म्हणजे त्या पाण्यामध्येच केमिकल वगैरे असेल आणि मी सनस्क्रीन वगैरे काही लावली नव्हती आणि एवढं काही लक्षातसुद्धा आलं नाही, त्यामुळे मला वाटते चेहरा खराब झाला आहे. पण ताईनं तुम्ही जर गेला वॉटर पार्कला वगैरे तरी तुम्ही व्यवस्थित आपल्या चेहऱ्याची हातापायांची काळजी घ्या. आणि सुद्धा हात वगैरे भरपूर असे काळे पडले, तिनेसुद्धा काही लावलं नव्हतं. आणि मी मेडिकलमध्ये विचारलं तर ते म्हटले फक्त उन्हाची रिॲक्शन झाली, दुसरं काही नाही, ती आपोआप जाईल पण वेळ लागेल. तर चला आता घरातलं सर्व आवरलं. आता म्हटलं भांडी थोडी आहेत ते घासून घ्यावी, पण आम्ही म्हटली मम्मी मला ज्यूस बनवून दे, मँगो ज्यूस. आणि ती ज्यूस बनवण्यासाठी ती स्वतःहून दूध आणायला गेली दुकानातून. तर चला म्हटलं आता एवढं लेकरांनी केले तर आपण सुद्धा तिला बनवून द्यावं. आणि आता काय जेवण वगैरे दुपारी जेवलो आहे, आता जाताना कुठेतरी बाहेर जेवेन, कारण आता स्वयंपाकाचा राडा घातला की अजून उशीर होईल आणि मग परत अजून भांडी वगैरे, आणि एवढ्या लवकर काय आम्ही जेवत नाही, त्यासाठी म्हटलं चला आता बाहेरच काहीतरी खायला येईल. तर सकाळी मी काय म्हटलेलं, संध्याकाळी आमरस चपाती करायची, त्यासाठी मी तांब्यामध्ये पाणी ठेवलेले फ्रीजरमध्ये आणि माझ्या लक्षातच नाही बाहेर काढायचं. आणि आता त्याचा बर्फ बनलेला आहे. तर अन्वी काय म्हणते, मम्मी मला तेवढा सगळा बर्फ खायला दे. तर आता तिला ज्यूस बनवून देते छान असा. तर आता काचेचा एकच ग्लास राहिलेला आहे आणि मी म्हटली मम्मी मला काचेच्या ग्लासमध्ये ज्यूस दे आणि तू दुसऱ्या ग्लासमध्ये पी. तर आता तिला ह्यामध्ये ज्यूस देते. आणि पुढं काय झालं त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. मी हे ज्यूस ओतताना एवढंच डोक्यात होतं माझ्या, म्हणजे विचार कसा आपण काय काम करताना विचार येते, तर माझ्या विचारात असंच आहे, एकच ग्लास राहिला आहे, आहेत अजून फक्त दोन काढलेले वरती आणि त्यातला एक माझ्याकडूनच फुटला भांडी वगैरे घासताना. तर आता हे म्हटलं ह्याच्यावर पण कधी भारी येते काय माहीत, आणि तेवढा तो ग्लाससुद्धा फुटला. तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर या ज्यूस प्यायला तुम्हीसुद्धा. तर अन्वीचं पिऊन झालं आणि अन्वीला कसं सवय आहे, काय खाल्लं पिल्लं की लगेच बेसिंगमध्ये भांडं टाकायचं काय असेल ते. तर ती ग्लास काचेचा होता त्यामुळे तिने बेसिंगमध्ये काय टाकला नाही, असा वरती ठेवला आणि एका साईडला ठेवलेला जे शेगडीच्या साईडला. आणि मग तिला परत वाटलं की बेसिंगमध्ये ठेवावा, त्यासाठी तिने उचलला आणि बेसिंगमध्ये ठेवायला गेली तोपर्यंत तिच्या हातातून पडला आणि त्या ग्लासचा खेळ झाला, म्हणजे फुटूनच गेला सर्व. फक्त तिला मला भीती वाटत होती तिला लागू नये म्हणून तिला मी असंच उचललं आणि किचन कट्ट्यावर बसवलं. म्हटलं थांब तू आता खाली उतरू नको, हे सर्व क्लीन होईपर्यंत, कारण काचा कसा खूप लांब उडले आणि खूप वरून ग्लास पडला त्यामुळे. तर आता हे सर्व साफ करून घेते. तर असं होतं कधी कधी कामात काम वाढतं. तर तिला काय मी ओरडली वगैरे नाही, तिला फक्त म्हटलं शांत वरती बस, मी हे साफ करेपर्यंत, कारण मला सुद्धा भीती वाटत होती एकदम छोट्या छोट्या काचा पडलेल्या. तर हे काचेची भांडी घ्यायचं म्हटलं की हेच प्रॉब्लेम असतो आणि ज्या घरात लहान मुलं आहेत त्या घरात तर ते भांडी टिकत नाहीत आणि कधी कधी आपल्याकडून सुद्धा फुटतेत.
तर आता नाही म्हटलं तर 5 वाजलेल्या आणि म्हटलं मला चप्पलच नव्हती, साधी चप्पल होती पण ती तुटलेली आणि एक सँडल आहे आणि एक हिलची आहे, पण ते कसं गावाकडं काम वगैरे करावं लागतं त्यामुळे हिलचे आणि सँडल घालून जमतच नाही. एकदम अशी साधी चप्पल घ्यायची होती जेणेकरून पावसाळ्यातसुद्धा घालता येईल आणि आता पाऊस वगैरे चालूच आहे त्यामुळे म्हटलं चला एक साधी चप्पल घेऊन यावी. टाईमसुद्धा होता आणि सर्व बॅग वगैरे आवरलेल्या. तर अन्वी म्हटली मम्मी पण मला पण एक चप्पल घे. मुलगी असली की असंच मम्मी काय घ्यायला लागले की ती मम्मीच्या आधी तिलाच घ्यावं लागतं, नाही तर मग काय खरं नाही. तर तिला म्हणत होती अन्वी ही चप्पल घे, तर तिला काय आवडत नव्हती आणि तिला जी आवडेल तीच घेणार, आपण किती पण सांगा. आणि ती चॉईस खरंच खूप वेगळी आहे आणि छान आहे, जी ते घेईल ना खूप छान वाटतं, छान दिसतंसुद्धा आणि सर्वांना आवडतंसुद्धा. तर चला आता तिला बघते कोणती चप्पल घेते काय. तर फॅन्सी चपल्या खूप छान छान होत्या, पण मला काही फॅन्सी घ्यायची नव्हती, अगदी साधी आणि टिकाऊ घ्यायची होती, कारण आता पावसाळ्यात बाहेर वगैरे पडलं की अशा फॅन्सी चपल्यामध्येच धोका देतात आणि त्यामुळे म्हटलं नको फॅन्सी चपल्याच्या नादी लागाय, आपली साधी टिकाऊ चप्पल घ्यावी. तर आता इथं बघत होते आणि खूप छान छान चपल्या असतात बरं का इथं. ज्या काही ताई इथं जवळ आसपास राहत असतील त्या आल्या असतील ह्या दुकानामध्ये. तर चला अन्वीचं चाललेलं मम्मी हे घे मम्मी ते घे. तर आता घरी आलो आणि सर्व बॅग म्हणजे मगाशीच पॅक केले ते, आता फक्त दारापाशी घेऊन ठेवले जेणेकरून गाडी आली की गाडीमध्ये टाकता येतील. हे तर ह्या 2 बॅगे आहेत आणि थोडंसं तांदूळसुद्धा घेतलेत गावाकडे, कारण गावाकडे दिलेले संपले होते आणि इथंसुद्धा जास्त होते, त्यामुळे म्हटलं चला आता ह्याच्यातलं सुद्धा थोडंसं तांदूळ गावाकडे घ्यावा आणि कसं आवडीने खातात इंद्रायणी तांदळाचा भात. तर बेडरूममध्ये वगैरे सर्व व्यवस्थित असं आवरले आणि आता फक्त जे काही लाईटी वगैरे आहेत बंद केलेत, फक्त आता बेडरूममधली आणि सिलेंडर, गॅसचा सिलेंडर टाकीसुद्धा रेग्युलेटर बंद करते जेणेकरून टेन्शन राहत नाही. फ्रीजमध्ये काही सामान नव्हतं त्यामुळे फ्रीजसुद्धा मी बंद केलं आहे, फक्त आता क्लीन करायचं राहिलं ते गावावरून आल्यानंतर करेन. तर चला, तर नाही म्हटलं तर निघायला आम्हाला 7:30 वाजल्या आणि इथून आता प्रवास चालू झालेला आहे. पुणे सातारा हायवे बऱ्याच ताईंना माहीतसुद्धा असेल. तर इथूनच आम्ही जातो कारण जवळ जरा थोडंसं अंतर जवळ पडतं. आणि बघा पुण्याचा व्ह्यू किती छान दिसतोय, किती लाईट असेल असं जाताना विचार करत होते. तर अन्वी पुढे बसलेली आणि मी मागे. अन्वीचं चाललेलं मम्मी मी पुढं बसणार. आणि आता नाही म्हटलं तर आम्हाला 3-3.5 तास लागतात, कुठं नाही थांबलं की 3 तासात आम्ही पोचतो, पण थांबलं की मग जेवायला वगैरे 1 तास जातो. तर जेवायलासुद्धा थांबायचं होतं, तर म्हटलं जरा थोडंसं जवळ गेल्यानंतर थांबूया, कारण नंतर जेवण वगैरे केलं की झोप येते त्यासाठी. तर आता इथं पेट्रोल पंपावर थांबलो, पेट्रोल भरायचं होतं गाडीमध्ये. परत कसं रात्रीचं वगैरे गावाकडे लवकर पेट्रोल पंप किंवा दुकानं लवकर बंद होतात, पुण्यात तसं नाही. नाही म्हटलं तर 12-1 वाजेपर्यंत सर्व दुकानं वगैरे चालूसुद्धा असतात आणि पेट्रोल पंपसुद्धा. पण म्हटलं आत्ताच भरून घ्यावं, नंतर मग रस्त्यामध्ये कुठं अडचण वगैरे नको. तर आता आम्ही इथं जेवायला थांबलेलो.
लोणंदमध्ये. तर दुर्वांकूर हॉटेल छान वाटलं बाहेरून, म्हणून आतमध्ये गेलो, पण काय जेवण व्यवस्थित नव्हतं. तर बघू शकताय मसाला पापड घेतलाय, पण त्यात कांदा टोमॅटो गायब आहेत, फक्त शेव भरभरून टाकलेली आहे. आणि व्हेज थाळी घेतली, कारण आज गुरुवार होता, त्यामुळे नको म्हटलं नॉनव्हेज वगैरे खायला. तर आता ह्यांची थाळी आली, माझी अजून आली नाही. तर चला म्हटलं जेवायला सुरुवात करावी, नाही तर अजून उशीर होईल. तर आता जेवण वगैरे छान झालं होतं जेवण, त्या किमतीच्या मानाने बरं होतं, पण पुण्यातल्या जसं जेवण भेटतं कोणतं पण घ्या, नॉनव्हेज व्हेज, तसं जेवण कुठंच भेटत नाही. बरेच वेळा मी बाहेर जेवले. एकदा ह्याला गेलतो आम्ही लोणावळ्याला, तिथंसुद्धा जेवण अजिबात चांगलं नव्हतं. तर नाही म्हटलं तर अजून आम्हाला दीड तास लागेलच घरी पोचाय. तर आता नाही म्हटलं तर मी 11:30ला शूट करायला घेतलं, कारण एवढा पाऊस लागला ना लोणंदच्या पुढे, म्हणजे फलटणमध्ये एवढा पाऊस, म्हणजे खूपच पाऊस, असा पाऊस मी कधीच पाहिला नव्हता. आणि पुढचं तर काहीच दिसत नव्हतं, तरीसुद्धा नको म्हटलं कुठं थांबायला, कारण विजासुद्धा कडकडत होत्या, त्यामुळे म्हटलं कुठंच थांबायला नको. मग हिच्या पप्पांनी हळूहळू व्यवस्थित असं गाडी चालवली, कारण कसलंच पुढचं दिसत नव्हतं, रस्तासुद्धा दिसत नव्हती. तर ही नंतर मी शूट केलेला आहे. पाऊस थोडा म्हणजे कमी झाला होता तेव्हा शूट केलं, कारण मला समजतच नव्हतं एवढा पाऊस होता. तर थोड्या वेळाच म्हणजे तासभर लागेल अजून आम्हाला घरी पोचायला. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय सर्वांना, श्री Swami Samarth.